Maharashtra नासवू पाहणाऱ्या औरंग्याच्या अवलादी कायदेमंडळातही जिवंत असल्याचं उदाहरण अबू आझमीच्या रूपाने समोर आले. Aurangzeb क्रूर प्रशासक नव्हता असं विधान या समाजवादी पार्टीच्या औरंगप्रेमी आमदाराने चक्क विधिमंडळ परिसरात केल्याने राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त होऊ लागलाय. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा चित्रपटातून इतकी वर्ष छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा इतिहास दडवण्याचा जो प्रयत्न अशा औरंगप्रेमी धर्मांधांकडून झाला, त्यांना सणसणीत चपराक या छावा चित्रपटाने दिली आहे. तरी काहींचे औरंगप्रेम अद्यापही उफळून बाहेर पडताना दिसतंय. अबू आझमींनी असे Hindu विरोधी भूमिका घेऊन विधान करण्याची ही पहिलीच वेळ नाही. त्याचबरोबर औरंग्याचे गोडवे गाणारे Abu Azmi हे एकटेच नाहीत, त्यांच्या फळीतील आणखी काही नावं आहेत जी औरंग्या कसा उत्तम प्रशासक होता हे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगण्याचा प्रयत्न ते करत असतात. याबाबतच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत रिद्धेश कदम. औरंगजेबावर स्तुतीसुमने उधळत Abu Azmi म्हणाले की औरंगजेबाबद्दल चुकीचा इतिहास हा दाखवला जातोय. औरंगजेबाने अनेक मंदिरे बनवली. मी औरंगजेबाला क्रूर प्रशासक मानत नाही. उलट औरंगजेबाच्या काळात भारतवर्षाची सीमा अफगाणिस्तानपर्यंत होती. त्यावेळी आपला GDP 24% होता. तेव्हाच भारताला सोने की चिडिया म्हटलं जात होतं. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज आणि Aurangzeb यांच्यातील लढाई ही धर्माची नसून ती राजकीय होती. ज्या औरंग्याने छत्रपती शंभूराजे, गुरु तेग बहादूर सिंग, कवी कलश, सख्खा मोठा भाऊ दारा शुकोह यांची क्रूरपणे हत्या केली, ज्या औरंग्याने त्याच्या राज्यातील हिंदूंवर जजिया कर लावला, हिंदूंना तलवारीच्या जोरावर धर्मांतर करण्यास भाग पाडलं, तो क्रूर नव्हता म्हणणं म्हणजे आजही औरंग्याच त्या अबू आझमीच्या रूपाने जिवंत आहे असं वाटल्यास चुकीचं ठरणार नाही. काशी विश्वनाथ असो किंवा पंढरपूर यासह उदयपूर परिसरात औरंग्याने 300 मंदिरं पाडल्याची माहिती आहे. अशा अत्याचारी बादशहाचे उदात्तीकरण हा राष्ट्रीय अपराध आहे. त्याचे कोणी समर्थन करत असतील तर ते देशाचे शत्रूच आहेत. हे झाले एक. दुसरे औरंगप्रेमी म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू PrakashAmbedkar. मधल्या काळात ते औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन नतमस्तक झाले होते. कबरीसमोर लोटांगण घालायचंच तेवढं बाकी होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार औरंगजेबाने 54 वर्ष राज्य केलं. त्याने सुफी परंपरा जपली. मध्यपूर्वेतील इतर मुस्लिम देशांपेक्षा भारतात जास्त मुस्लिम असूनही या सुफी पंथामुळे येथे कोणीही दहशतवादी संघटनांमध्ये सामील झालेलं नाही. अशा होऊन गेलेल्या राजांच्या नावाने देशात चुकीची कथा मांडली जाते. त्या कथा सांगून दोन समुदायांमध्ये कटुता निर्माण करण्याचा प्रयत्न हा देखील केला जातो.
हे झाले दुसरे. तिसरे म्हणजे शरद पवार गटाचे आणि मुंब्र्याचे आमदार JitendraAwhad. ते एकदा म्हणाले होते की छत्रपती संभाजी महाराजांना बहादूरगड येथे आणलं होतं, तिथे त्यांचे डोळे काढण्यात आले. बहादूरगड किल्ल्याजवळ एक विष्णू मंदिर होतं. Aurangzeb क्रूर किंवा हिंदुद्रोही असता तर त्याने ते मंदिरही उद्ध्वस्त केलं असतं. हे तर काहीच नाही. छावा चित्रपट पाहून आल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी जी पोस्ट लिहिली त्यात त्यांनी नेहमीप्रमाणे इतिहासाला जातीय किनार लावण्याचा प्रयत्न तर केला, परंतु अख्ख्या पोस्टमध्ये कुठेही Aurangzeb ने महाराजांची छळ करून हत्या केली अशा संदर्भातील उल्लेखही केला नाही. त्यांनी तो जाणीवपूर्वक टाळला हे मात्र निश्चित. हे कुणाच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी चाललंय हे वेगळं सांगायला गरज नाही. आव्हाडांनी त्यांच्या निष्ठा कुणाला व्हाव्या हा त्यांचा प्रश्न. मात्र मनुवाद्यांचा बागुलबुवा करून छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी संभ्रम निर्माण करण्याचे काम त्यांनी निदान करू नये. आज अबू आझमींविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होते, जी रास्तच आहे, कारण Aurangzeb चे कौतुक करणे हे महापापच. अबू आझमींनी Hindu विरोधी भूमिका घेतल्याची ही पहिली वेळ नाही. मार्च 2023 मध्ये तत्कालीन महिला आणि बालविकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी राज्यात Love Jihad ची एकूण लाखभर प्रकरणे असल्याची माहिती उघडकीस आणली होती. या माहितीवर अबू आझमींनी आक्षेप घेत Love Jihad वगैरे अस्तित्वातच नाही असा दावा ठोकला होता. जुलै 2023 मध्ये विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अबू आझमींनी जम्मू काश्मीरमध्ये फक्त 89 काश्मीरी पंडितांचीच हत्या झाली असं म्हटलं होतं. 700 ते 800 मुस्लिमही यात मारले गेले, हजारो मुली गायब झाल्या याची कुठे चर्चा नाही. The Kashmir फाईल्समध्ये दाखवल्याप्रमाणे काहीच घडलेलं नाही, ते सर्व खोटं आहे असं आझमींचं म्हणणं होतं. ऑगस्ट 2023 मधलं म्हणाल तर आपण वंदे मातरम म्हणणार नाही, कारण Islam मध्ये अल्लाह सोडून कोणालाही वंदन करता येत नाही असं विधान अबू आझमींनी विधानभवनात केलं होतं. फेब्रुवारी 2024 मध्ये मराठा समाजासोबतच मुस्लिमांनाही नोकरी आणि शिक्षणात 5% आरक्षण द्या अशी मागणी अबू आझमींनी केली होती. नोव्हेंबर 2024 मध्ये तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अबू आझमींनी मुफ्ती सलमान अझरी या मौलवीची भेट घेत ईशनिंदा विरोधी कायदा अस्तित्वात यावा यासंबंधी चर्चा केली होती अशी माहिती आहे. एकीकडे Maharashtra सरकार Love Jihad आणि धर्मांतराच्या विरोधात कठोर कायदा आणण्याच्या दिशेने पावलं उचलत आहे, मात्र Abu Azmi यांनी सरकारचे हे पाऊल स्वातंत्र्यविरोधी असल्याचं म्हटलंय. Abu Azmi यांनी Maharashtra सरकारचा हा प्रयत्न संविधान आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या विरोधात असल्याचं वर्णन केले. त्यामुळे अबू आझमींविरोधात उचित कारवाई व्हावी अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया राज्यभरातून उमटू लागल्या आहेत. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.